हॅलो एव्हरीवन, मी मोनाली अंबोले. तर तुम्हाला सर्वांना आता समजलं की karagruh vibhag bharti जी काही आता 1 जानेवारीपासून फॉर्म भरण्याची तारीख सुरू झालेली आहे, तर याच्यासाठी बघा एकूण पदे, त्याचे शैक्षणिक अर्हता, परीक्षेचं स्वरूप आणि वेतन श्रेणी किती आहे ते आपण याच्यामध्ये बघूयात. तर इम्पॉर्टंट म्हणजे सर्वांना लक्षात घ्यायचं आहे की आता नवीन वर्षाला ही नवीन जाहिरात आली आहे. सो याच्यामध्ये इम्पॉर्टंट काय आहे तर तुम्हाला अभ्यास करायला अजून परीक्षेची तारीख अजून जाहीर झालेली नाही, तर तुमच्या हातामध्ये जितका टाइम आता येणार आहे तो कुठेतरी युटिलाइज करून व्यवस्थित स्टडी करायचा आहे. कारण जागा तुम्हाला दिसतील की फक्त हे पद आहे वरिष्ठ लिपिक, याच्यासाठी टोटल बघा टोटल जे पद आहेत त्यांच्या सगळ्या पदांच्या मिळून 255 जागा आहेत आणि त्याच्यामध्ये वरिष्ठ लिपिक याच्यासाठी तुम्हाला फक्त 31 जागा किंवा 31 जागा असणार आहेत. ठीक आहे, वरिष्ठ लिपिक हे पद आहे. ठीक आहे, कारागृह विभाग याच्यामधलं वरिष्ठ लिपिक हे पद आहे, 31 जागा असणार आहेत आणि त्याचं वेतन आहे 25,500 ते 81,100. जर तुम्ही ॲडव्हर्टाईज व्यवस्थित बघितली तर हीच सॅलरी किंवा हेच वेतन श्रेणी सगळ्या जागा किंवा सगळ्या पोस्टसाठी तुम्हाला दिसेल, पण काही टेक्निकल पोस्ट आहेत तर या दोनच फक्त लिपिक आणि वरिष्ठ लिपिक असे या फक्त दोन ते तीनच जवळपास ज्या काही एक्झाम आहेत किंवा ही पदं आहेत हे टेक्निकल नाही आहेत. जे टेक्निकल आहेत त्यांना सुद्धा सेम श्रेणी दिली आहे वेतन श्रेणी आणि यांना सुद्धा सेमच वेतन श्रेणी दिली आहे. तर आवश्यक शैक्षणिक अर्हता काय आहे याच्यामध्ये, तर बघा तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्हाला ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आता अजून इम्पॉर्टंट म्हणजे परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे बऱ्याच जणांना माहित नाहीये. ठीक आहे, आता हे वरिष्ठ लिपिक याच्यासाठी तुम्हाला टोटल बघा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, अंकगणित हे 4 विषय असणार आहेत. ठीक आहे, त्याच्यासाठी मराठीसाठी तुम्हाला 25 प्रश्न असतील आणि एक प्रश्नाला 2 गुण अशा पद्धतीने 25 प्रश्नांना 50 गुण असणार आहेत. इंग्रजीसाठी तुम्हाला 25 प्रश्न असणार आहेत आणि त्याच पद्धतीने त्या 25 प्रश्नासाठी 50 गुण असणार आहेत. सामान्य ज्ञान जे काही आहे त्याच्यासाठी तुम्हाला GK आपण म्हणतो त्याला 25 प्रश्न आणि 50 गुण असणार आहेत. बौद्धिक चाचणी आणि अंकगणित यांचे दोघांचे पण मिळून तुम्हाला 25 प्रश्न असतील आणि त्याच्यासाठी गुण असतील 50, असे टोटल प्रश्न 100 असणार आहेत आणि त्यासाठी गुण असणार आहेत 200 गुण असणार आहेत. ओके, तर आता बघा एक्झाम ही कशी होणार आहे, तर बघा कम्प्युटर बेस्ड असणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, ऑनलाईन एक्झाम होणार आहे. त्याच्यामध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे सर्वांना माहिती आहे ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने ही पेपर होणार आहे. एक प्रश्न त्याला 2 गुण असणार आहेत. ठीक आहे, आता अजून काय याच्यामध्ये बघण्यासारखं आहे तर इथं दिलं आहे क्लिअरली की बघा, लिपिक आणि वरिष्ठ लिपिक पदासाठी पदवी ही कमीत कमी शैक्षणिक अर्हता असल्याने सदर पदासाठी परीक्षेचा दर्जा जो आहे, ठीक आहे, भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या समान राहील. ठीक आहे, हा दर्जा जो आहे विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या समान राहणार आहे. परंतु मराठी आणि इंग्रजी जो आहे ना तो 12वीच्या दर्जानुसार असणार आहे. म्हणजे बघा, विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा मराठी आणि इंग्रजी या दोन्हींचा माध्यमिक बघा उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या म्हणजे 12वीच्या दर्जाच्या समान राहणार आहे. ओके, आणि बघा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयांवर प्रश्नांकरिता प्रत्येकी 50 गुण ठेवलेत. ठीक आहे, म्हणजे असं टोटल 200 गुणांची ही ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होणार आहे. ओके, आता अजून काय आहे याच्यामध्ये बघण्यासारखं, तर इथे ते नंतरचा पार्ट आहे टेक्निकल जो आहे, तांत्रिक जो काही तुमच्या संवर्गातील पद आहेत त्यांचं मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी याच्यासाठी टोटली एका म्हणजे मराठीसाठी 30 गुण, इंग्रजीसाठी 30 गुण, सामान्य ज्ञानसाठी 30 आणि बौद्धिक चाचणीसाठी 30 गुण असे असणार आहेत. ठीक आहे, बाकी यांना तर वरिष्ठ लिपिक आणि लिपिक या पदासाठी प्रत्येक विषयाला 50 गुण असणार आहेत, इतकं लक्षात ठेवायचं आहे. ओके, म्हणजे 25 प्रश्न 50 गुण असं असणार आहे प्रत्येक विषयानुसार. आता अजून इम्पॉर्टंट म्हणजे ठीक आहे, एवढंच याच्यामध्ये बघायचं आहे. आणि इम्पॉर्टंट अजून एक गोष्ट आहे, तर बऱ्याच जणांना माहीत नाहीये, माहीत नसेल सुद्धा, याच्यासाठी तुमची मुलाखत नसणार आहे. ठीक आहे, तुमची फक्त एकच एक्झाम होईल, त्याच्यानंतर तुम्हाला मुलाखत नसणार आहे. डिरेक्ट मेरिटनुसार तुमचं जे काही तुमचे गुणवत्ता यादीनुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, आता इथं बघा अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट, ऑनलाईन एक्झाम होणार आहे. एक्झाम कोण कंडक्ट करणार आहे, तर एक्झाम जे आहे ते TCS conduct करणार आहे, TCS exam घेणार आहे आणि ऑनलाईन एक्झाम होणार, म्हणजे प्रत्येक सत्रानुसार एक्झाम होणार, फर्स्ट सेकंड थर्ड शिफ्टनुसार याच्यानुसार एक्झाम होणार आहे. म्हणजे पेपरचे बघा पेपर बदलत जाणार आहेत किंवा काठिण्य पातळी त्यांची कुठे ना कुठे चेंज होत जाणार आहे. म्हणजे त्यासाठी मग या सर्वांचं बघा इथं क्लिअरली सांगितले, मी रीडच करून सांगते तुम्हाला. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप व त्याची काठिण्यता तपासण्यात ओके येऊन तोच समानीकरण करण्याचे म्हणजे नॉर्मलायझेशन पद्धत तिथे वापरणार आहेत. जेव्हा निकाल जाहीर करणार त्या टाइमला बघा तो निकाल कसा येणार आहे, नॉर्मलायझेशन करून तो तुमचा निकाल येणार आहे. ठीक आहे, आता बाकी जर तुम्हाला एक्स्ट्रा काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्हाला वेबसाईट जे कोणती आहे कारागृह विभाग जे काही आहे त्यांची एक वेबसाईट आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये ही PDF बघू शकता किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ही PDF दिली जाईल. ओके ओके, तर एक्झाम ऑनलाईन होणार आहे, बाकी याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा तर काही नाहीये. आणि आपल्याकडे सरळ सेवा भरतीचे बॅच सुरू होतीये. ओके, या सर्व ज्या काही कोणते पदात कारागृह विभागामध्ये लिपिक, वरिष्ठ लिपिक वगैरे एक्सेट्रा, अजून टेक्निकलचे काही पद त्याच्यानुसार आपल्याकडे बॅच सुरू होणार आहे. ऑनलाईन आणि लाईव्ह रेकॉर्डेड बॅच असणार आहे. ऑनलाईन सुद्धा लाईव्ह लेक्चर्स होतील, त्यानंतर रेकॉर्डेड बॅच सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे, TCS आणि IBPS पॅटर्ननुसार असणार आहे. आपल्याकडे एक्सपर्ट नॉन टेक्निकल फॅकल्टी आहे, त्यांच्याकडून तुम्हाला गाईड केलं जाईल, तुम्हाला व्यवस्थित ट्रेन केलं जाणार आहे. सो तुम्ही आपल्याकडे लवकर बॅच जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचा कुठे ना कुठे लवकर म्हणजे एक्झॅक्ट तुम्हाला त्याचा काही ना काही फायदा तर नक्की होईल जर तुम्ही आत्ताच बॅच सुरू केली तर. आत्ता जस्ट फॉर्म फिलिंग डेट सुरू झाली आहे, अजून एक्झामची डेट यायची आहे, ती तुम्हाला अपडेट केली जाईल. ओके, इथं कॉन्टॅक्ट नंबर दिला, या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.